Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आगामी विधानसभा 2024 ते 2025चं ध्येय डोळ्यासमोर ठेवून कॉम्रेड JP Gavit साहेबांना विक्रमी मतांनी निवडून आणण्यासाठी बारे परिसरातील युवा कार्यकर्ते समवेत वरिष्ठ कार्यकर्ते यांच्या वतीनं आज रोजी गावित साहेबांची भेट घेण्यात आली. बारे परिसरातील सर्व युवा कार्यकर्त्यांच्या वतीनं एकमतानं संकल्प घेण्यात आला. कॉम्रेड JP Gavit साहेबांना निवडून आणण्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. बारे परिसरातील प्रमुख कार्यकर्ते कॉम्रेड कडू साहेब, कॉम्रेड मंदाकिनीताई, कॉम्रेड देविदास गावित, कॉम्रेड ठेपणे, कॉम्रेड सुभाष भोये व इतर वरिष्ठ मान्यवर यांच्या मार्गदर्शनाने व सहकार्यानं विक्रमी मतांनी निवडून आणण्यासाठी युवा कार्यकर्त्यांच्या वतीनं आज रोजी चर्चा करण्यात आली. यावेळी उत्तम कडू, देविदास गावित, त्र्यंबक ठेपणे, दीपक देशमुख, दौलत गुंबाडे, भास्कर वारडे, विलास जाधव, रेवण जाधव, माणिक वारडे, योगेश जाधव, निवृत्ती भिवसन, योगीराज चौधरी, हवन वामन हडळ, उमाकांत देशमुख, यशवंत देशमुख, चंद्रकांत देशमुख, तुकाराम भवर, नंदराज भिवसन, विलास भिवसन, रमेश जाधव, अनिल भिवसन, निवृत्ती हडळ, रोहिदास जाधव, राहुल जाधव, जनार्दन भोये, नंदराज धूम, नरेंद्र धूम, गणेश आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.